श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, राऊतवाडी क्रीडा संकुल रोड, बुलढाणा या ठिकाणी दरवर्षी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह आणि गुरुचरित्र सप्ताह आयोजित केला जातो. यावर्षी दिनांक 20 एप्रिल ते 26 एप्रिल या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या निमित्ताने 465 सेवेकरी या ठिकाणी सेवेमध्ये सेवा रुजू करत होते. श्री गुरुचरित्र पारायण, भागवत पारायण, ज्ञानेश्वरी पारायण आणि नवनाथ पारायणाचा समावेश याच्यामध्ये होता. शिवाय विविध यज्ञयाग, त्यामध्ये गणेश याग, गीताई याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी याग यांसारखे विविध यज्ञयाग सुद्धा जनकल्याणासाठी आयोजित करण्यात आले होते. अनेक सेवेकरांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. आज दिनांक 26 स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन, त्यामध्ये महानैवेद्य आरती, पालखी प्रदक्षिणा आणि महाप्रसाद असं सर्व नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. अनेक सेवेकरांनी प्रसादाचा, महाप्रसादाचा व आरतीचा लाभ घेतलेला आहे. आपल्या या केंद्राच्या माध्यमातून बालसंस्कार, युवा प्रबोधन, मराठी अस्मिता, भारतीय संस्कृती, गोरक्षण, गोवंश संरक्षण यासारख्या अनेक सामाजिक विषयांवर मार्गदर्शन व उपक्रम राबवले जातात. त्यामुळे सर्व सनातनी बंधू भगिनींनी आपल्या या मार्गामध्ये व केंद्रामध्ये आलं पाहिजे आणि दर गुरुवार, शनिवार आपल्या राऊतवाडी क्रीडा संकुल रोड, बुलढाणा या ठिकाणी केंद्रामध्ये संध्याकाळी 5:30 वाजता विनामूल्य प्रश्नोत्तर व मार्गदर्शन, 6:30 वाजता सायंकाळची आरती संपन्न होत असते. येणाऱ्या सेवेकरांनी या ठिकाणी वेळेवर हजर राहून सेवेचा लाभ घ्यावा.